तीनशे चौसष्ट कोटीचे हेरॉईन जप्त करणारे, तपासात महाराष्ट्रात ज्यांचा कोणी हात पकडू शकत नाही असे निष्णांत, सात वेळा डीजी रिवॉर्ड प्राप्त, इन्व्हेस्टिगेशन मधील शिरपेच, डीजी इन्सिग्निया प्राप्त, दोन हजार सातचे सर्वोत्कृष्ट प्रशिक्षणार्थी श्री सुनील शिंदे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सेंट्रल युनिट, गुन्हे शाखा, नवी मुंबई. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत अशा कर्तव्य तत्पर असणाऱ्या अधिकाऱ्यांसाठी. पोलीस दलात हा एक मान असतो की त्यांना, पोलीस अधिकाऱ्यांना मिळणारं हे पोलीस पदक.
सर या साईडला सर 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 सर
हे पोलीस पदक मिळवण्यासाठीही बरीच मेहनत करावी लागते.
सर इथं सर इथं.
धन्यवाद सर. एकूण चौसष्ट बुलेट रिकव्हर केले होते सरांनी आणि तीनशे चौसष्ट कोटीचं हेरॉईन जप्त केलं होतं. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत अशा सन्मान मूर्तींसाठी.